वाट सापडत नव्हती काय?
वाट सापडत होती अरे, पण पहिलं घर सोडून यायचं म्हणजे सोपं नसतं एवढं.
ते आहेच. भारी घर आहे आपण खरंच.
चला, पाय पडतो आम्ही देवाचे. चला तिकडं.
चला.
आले होते ना.
मग तुझं तर लक्ष तेच तर.
आणि मग चला, आपण ते मोबाईलच आहे हो.
मग.
चला.
हो, चला.
भारी का?
खरंच खूप भारी केलंय हं घर, खरंच खूप छान केलंय. अजून हे फ्रेम ते लावायचेत ना?
हा, सगळं लावू ना आपण नंतर.
हो, लावूयात आपण हे सगळे नंतर. बाकी अहो, तुम्ही सगळे भांडे बिंडे पण नवीन आणले ना?
बरं आहेत ना?
खरंच छान आहे तो, भारी डबे बिबे. एवढं सगळं म्हणजे एवढ्या दिवसापासून ह्या सगळ्याची तयारी चालू होती तर, आणि तुम्ही मला एका शब्दाने बोलला नाही बाबा.
हम्म. मग सरप्राईज कसला
<laughs> ते पण आहे बरं का. छान सरप्राईज, मला आवडलं खूप.
आहे ना?
आणि भांडे पण सगळं भारी आहे. अहो, फ्रीज पण आणलं का तुम्ही?
मग तुला गार पाणी नव्हतं प्यायचं?
हा, मी तुम्हाला म्हणलं, मी तुम्हाला नुसतं म्हणलं काय, तुम्ही लगेच आणलं पण.
हम्म.
भारी थंड आहे ना
हम्म.
भारी. अजून चला ना, आपण वरती पण बघून येऊ.
आपला दुसरा
वाव, खरंच किती छान आहे ना बेडरूम हा आपला.
आहे ना?
खरंच किती भारी आहे.
तिथं ना आता इथे टेन्शनच नाही झोपायला आहे ना?
तेच तर.
मला तर आत्ताच झोप आली बघ.
अहो, हे बघा ना, मी कशी दिसते.
आता कशी दिसते?
छान. तुम्ही पण बघा ना कसे दिसताय. किती छान वाटतं ना.
खरंच किती सुंदर घर आहे, मला खूप आवडलं. इकडं बाहेर भारी आहे, गाय ते एकदम भारी.
हम्म. ते पलीकडे राहणार आहेत ना त्यांचे ते शेजारचे.
शेजारच्यांचे पण किती छान वाटतं ना असं असं उठल्यावरती नाही का, असं हवा आणि ते एकदम येते अशी नाही का, एकदम भारी वाटतंय है ना.
हम्म. इथून बघायला निवांत वातावरण
चला लावू
तुझ्यासारखं.
माझ्यासारखंच का?
हम्म.
हळूच नवीनच आहे, जपून जरा.
है ना?
मग बाकी हे माझ्या मेकअप साठी हे केलंय का?
हा,
वाव,
बायको संपूर्ण दिसली पाहिजे ना आणि नवरा पण सोबत आहे ना.
खरंच हे छान केलंय तुम्ही हे, मला खूप आवडलं. माझ्या मेकअप साठी स्पेशली हे पण आहे ड्रायव्हर वगैरे, भारी खरंच मस्त.
हम्म.
खरंच किती भारी आहे सगळ्या गोष्टी, खरंच किती छान आहे ना हे.
आहे ना,
निवांत आहे, एकदम निवांत.
आता किती भारी वाटते.
तेच तर छान वाटतंय. वरती काय अजून? चला ना वरती बघू, चला ना, उठा ना.
गपची
असं काय करता, कंटाळा काय करता?
लय कंटाळा आला.
अहो इतकं छान तर घर बांधलंय तुम्ही, मी तर खूप एक्साइट आहे बघण्यासाठी. चला उठा उठा, चला
कट.
चला. किती भारी आहे हो हे घर, किती छान आहे ना सगळं. इकडे वरतीच ना
हम्म.
भारी, किती छान रंग हे केलाय ना.
इथे किती भारी वाटतं असं,
तेच तर किती छान आहे ना, मला खूप आवडलं.
किती भारी वाटतं नाही का
मी सोडणारच नाही आता हे घर.
मला,
तुम्हाला तर नाहीच नाही. वाव, आहे ना ते जरा सावलीत उभं राहू.
है ना.
किती भारी हो इकडं.
मगर कसं रम्य परिसर वाटतं इकडं,
तेच तर किती छान वाटतंय ना.
मजा वाटली पण.
हाय, खूप भारी वाटलं.
नवीन घर कसं वाटलं तुला?
नवीन घर विचारायचं म्हटलं तर खूपच छान वाटलं. आणि किती प्रेमाने बांधलंय तुम्ही माझ्यासाठी. आता फक्त एकच इच्छा,
कशाची रे?
आई वडिलांनी स्वीकारलं पाहिजे.
आता एवढं केल्याच्या नंतर पण नाही करणार का?
स्वीकारतीनच होते ते, का नाही स्वीकारणार? स्वीकारतीनच, त्यांना स्वीकारावंच लागणार किती काय झालं तरी. शेवटी तुम्ही ते करून दाखवलं जे त्यांना वाटलं नव्हतं. मग असं कोणी पण एवढं सहजासहज नाही हे करत. आपण एक एक रुपया हे करून हे सगळ्या गोष्टी हे केलेल्या आहेत.
तुझी साथ असल्यामुळे ते हे सगळं करू शकलो, नाही तर नाही नसतं केलं.
माझी साथ तुम्हाला नेहमीच असणार आहे. तुम्ही टेन्शनच घेऊ नका, कधी तुम्हाला सोडून जाणार नाही. मेले ना तरी तुमच्या भानगडी बसा.
आहे ना,
लागलं हो सगळं पांढरं चमकत आहे.
लय लय ऊन लागलं. चल चल खाली चल.
हा तेच तर. चला.
चला.
कुठे गेली फोन?
कुठं गेले बरे भाऊजी? बाहेर गेले असतील नक्की.
चला, आपण मग घरात जाऊन बसू.
चला. हे बघा, इकडे बसलेत ते.
कुठे हिंडत होती?
अहो, हिंडत नव्हतो काही, घरच बघत होतो.
हा होय, मला वाटलं हिंडत होती.
मग काय तर.
बसा.
भाऊजी सारखा तिकडं.
भाऊजी तर डायरेक्ट उठूनच पडायचे.
ते
जावा काम मग आता.
कशाला?
कशाला? अहो थांबा जरा, घर बघा, आराम बिराम करा.
काय करू?
गरीबाचं कसं आहे?
गरीबाचं काय जाऊ, तुम्ही मोठे लोक झाले आता.
उलट
काही नाही.
नाही हो भाऊजी.
आता आम्ही गरीब झालो आता आहे का?
आम्ही गरीब झालो आता उलट.
तुम्ही कशाने गरीब झाले? आम्हीच गरीब आहेत नाही का ग?
मग काय तर, ते आहेच.
आता घर बीर घेतलंय आता.
आहे ना.
मग आमच्या आम्हाला एवढं घर नाही राव.
हम्म.
मग आमचं
आम्ही पत्र्याच्या घरात राहतो. काय करतो आम्ही मग?
काहीच नाही बा. ते मोबाईल फोडला काय?
काय नाही हो भाऊजी, निवांत.
मोबाईल फुटून देऊ.
मग ते मोबाईल ठेवून द्यावा मग आता.
नवीन घ्या आता.
त्याच्यात त्याची आहे भैया.
नवीन घ्या.
नवीन घ्या मग. मोठे माणसं तुम्ही, ट्रॅक्टरचे मालक घेता.
ना, तुम्ही मोठे आहेत का आम्ही?
कशाचे? आम्ही गरीब येतो.
कशाची आता तर.
होय.
भाऊजी, मी काय म्हणते, आराम बिराम करा, मस्तपैकी झोपा ताणून.
थोडं झोप.
आराम नको, आता जावं लागेल, ट्रॅक्टर चालू आहे.
ट्रॅक्टर चालू आहे.
तुम्ही काय मग काय तर नुसते काम करतात आणि पैसा कुठं हे करतात आणि म्हणतात आम्ही गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे म्हणतात.
कधी तू कधीच थांबत नाही कवा पण आज खाली मुटकं घालणार. ट्रॅक्टर चालू आहे आणि आम्हाला कधी रुपया देणार? कधी रुपया दाखी नाही.
पैसाच ठिकाणा नाही.
तिकडं 90 बिंटी येत काय आम्हाला
मग काय तर.
आम्ही दारू पितो
नाही
पार्टीला बोलली ना.
काय?
हो, ते कधीच पित
आम्हाला पार्टी.
आम्ही दारू पितो काय?
नाही दारू. काही काय बोलतात तोंडाला येईल ते.
मग तिकडे चिकन बिकन पार्ट्या करते, मला बोलली कधी?
ए, चिकन आम्ही आम्ही खातच नाही चिकन.
आम्ही बोलील का प्रश्नच नाही.
हा, खात नाही तुम्ही.
खातच नाहीत. मग मोबाईल चार्जिंग लावून दे बाबा, थांब.
हा भाई, तुमची चांगली सोय झाली राव.
मोबाईलची चार्जिंग येते, तो पिन आणून ठेवला तिथं.
नाही, नेऊन ठेवू का खाली दुसरीकडे?
ठेव ना मग.
हा.
इथं तरी लावायचं नाही त्याने.
हा भाई.
मग काय तर, ते आहेच.
काहीच म्हणून लावतो ते.
ते काय माहिती का, बायकोवाले तर.
बरं, काका कावा करता आम्हाला?
काय?
काका कावा करता आम्हाला?
म्हणजे?
काष्टा
हो, काका कावा करता आम्हाला?
काय? काका इश, काही काय तुमचं.
आमल्या आईला तुमचं काहीच कळना, वर्ष झाला असेल लग्नाला आता.
हा. मग होऊ दे ना.
आता घर बीर घेतलंय आता.
आता आता काय बेडरूम आहे, ओके होते आता, काही अडचण नाही. आहे का नाही बहीण?
तुम्ही जा घराच्या बाहेर.
जावंच लागते आता.
हा, तुम्हाला काका करतो मी.
हा.
अहो, काही काय बोलता तोंडाला येईल ते, लाज वाटते का तुम्हाला? उठा बरं, बसा ना.
ऐ झोपा तुम्ही, चल आपलं बाबा.
अहो, असं काय करता भाऊजी तुम्ही?
नाही नाही नाही, मी काय अडचण नाही.
तुम्ही काही करा.
कशाचं काय पण कशाचं काय हो, चाललंय गरीबाचं चलू द्या.
मग काका आपलं पप्पा झालो काय जमत नाही काय?
मग काय तर तुम्हाला काय नाही.
बोला ना, बोला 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 वहिनी बोला.
नाही नाही नको भाऊजी, तुमच्या समोर कसं बोलू मी?
आम्ही आमचं बोलू नंतर.
हा प्रश्न आहे का?
हा.
काय हो तुम्ही लय शांत. तुम्ही कधी लग्नाचा विषय काढणार? हा, कधी मनावर घेणार तुम्ही लग्नाचं?
ऐकून चाललंय चाललंय.
काय झालं?
बघितलं लग्नाचा विषय काढला कशा हसत ना कधी कधी.
चाललंय. आवाज बारीक होतोय लगेच.
तेच तर.
हम्म. करायचं काय?
ए बरं ते वाम्या कुठे आहे?
इतकं लवकर नाही करायचं.
हो, मी गेले ना पुण्याला यार.
काय नाही गेले
ते काहीतरी राडा केला, ते भांडणं केलीत कोणासंग तरी.
आणि मा कवा येणार आहे तो आता? मा कवा येणार आहे?
मॅटर केला येणे पोरीचं तुला माहिती आहे का?
हो गो बाई, आओ त्यांनी जर नाही तुमचं बोलणं ऐकलं ना तर लई घोडे कुत्रे लावतील.
काय नाही
मग काय तर.
मग डायरेक्ट <laughs> समार दिवस.
गेला.
मॅटर केलाय तिने पोरीचं, तुला माहित नाही काय?
कोणती मुलगी हो?
काय केलंय परत?
अरे त्याला पोरगी पळून न्यायची होती नेमकी
हा.
कुठं नेली मग?
आणि ते त्याला नाही गेला
नेली का नाही? काय झालं?
नाही नाही धरली ते रातची, मग गेला पळून मग.
अच्छा,
त्याच्यामुळेच फरार आहे तो.
हा.
हा होय.
अवघडच आहे, जाऊन द्या.
मी करतो त्याला नंतर कॉल. तसं आमचा कॉल झाला होता, पण म्हणलं तुला माहित आहे का नाही?
तसं काही म्हणू नको, मी म्हणलोय म्हणून नाही तर.
नाही.
ये जा आमच्या अंगावर.
हा होय. मग अंगावरलं उतरून खाली ठेवायचं तुम्ही त्याच्यात काय एवढं?
हा,
खरंय खरंय.
आहे का नाही का माणसं?
मग काय तर.
नाही बरं जाऊ का बोलायला?
बर.
करा तुम्ही आराम.
हा.
दमलेले दिसतात तुम्ही त्याच्यामुळे.
आहे ना.
हिंडू हिंडू जमलेच भाई, आता विषय का. चला चला जातो जातो आम्ही येतो
चला वहिनी.
हो हो हो
संध्याकाळी.
हम्म. झोपतो त्याला.
हो, खरंच माझं डोकं पण लई दुखतंय, थोडी आरामाची गरज आहे.
हम्म.
झोपा बरं.
चोपून देऊ का?
काय नाही नको, झोपते मी आता.
आणि चोपून देऊ.
दुसऱ्या नीट गरगरायला लागले. तुम्ही पण पडा बरं. चला.
हा.
चला.
झोपतो ना.
काय?
झोपतो ना.
अहो ना, असं नाही, आता बस झालं आता. अहो माझं खूप खरं डोकं ते लय दुखायला लागलं, ठणठण करू राहिलंय.
हम्म.
शपथ, ते टेरेसवर गेले उन्हामुळे मला असं चक्कर आल्यासारखं झालंय.
झोपायचं.
झोपायचंय हो, असं डोकं दुखायला लागलंय माझं डेंजर खरं.
नाही झालं उद्घाटन करायचं का?
असं नाही, जा आता बाबा, झोपा गपचूप.
हम्म.
उद्घाटन करायचं नाही, हुशार आहे, जा.
करून. प्लीज.
नाही नाही, बरं नाही ना मला. तुम्हाला मला त्रास द्यायचा आहे का?
नाही.
नाही ना, मग गपचूप झोपून घ्या.
तुला पण मला त्रास द्यायचा आहे.
नाही द्यायचंय मला कोणाला त्रास.
हम्म.
तुम्ही झोपून घ्या आता, मला पण झोपून द्या, तुम्ही पण झोपा. हं?
एकदा.
काही नाही तुमचं, बास ना आता कवर. झोपा गपचूप. मग काय आहे तर वेड्यासारखं, एक तर माझं आधीच दुखतंय आणि तुम्ही मला अजूनच म्हणा. चला झोपा.
हम्म.
नाही हो, झोपा गपचूप, मला पण झोपून द्या. मग काय तर नीट झोपा, पाय तिकडे घ्या. चला, असं काय करतात बघा मग मी हा ना खरंच.
मला असं झोपायचं.
नाही, घ्या आता. हे पण जरा. आता झोपा आता.
मला ही खुशी पाहिजे.
नाही, ही नाही भेटणार, ह्या भेटतील फक्त.
नाही, या लई छोटाले ना.
नाही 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 नाही, मोठी भेटेल सगळं.
या लई छोटाले.